हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवतोय नवरात्री स्पेशल शाबुदाणा खिचडी. तर बघू शकता तुम्ही किती छान झालेली आहे. तर शाबुदाणा मी रात्रीच भिजत ठेवलेला आहे. कमीत कमी सात ते आठ घंटे भिजत ठेवायचा आहे. तर एक ते दोन पाण्यानं वॉश करून घ्यायचं आहे. तर शाबुदाणा एकदम छानपैकी भिजतो. तर शाबुदाणा भिजून झालं की त्याला आपण थोडंसं व्यवस्थित घालून घेणार आहोत. तर बघू शकता एक एक दाणा एकदम छान भिजलेला आहे आणि सुटसुटीत झाला आहे. तर आता काही शेंगदाणे घेतलेत, त्यांना भाजून घेऊया. शेंगदाणे एकदम छान असे भाजून घ्यायचेत आणि मिक्सर जारमध्ये थोडेसे जाडसर असे वाटून घ्यायचे, जास्त बारीक नाही करायचे. तर बघू शकता एकदम जाडसर असं कूट ठेवलेलं आहे आणि साबुदाण्यामध्येच त्याला टाकून मिक्स करून घ्यायचे, म्हणजे एकदम मोकळा मोकळा असा साबुदाणा होतो. तर बघा मिक्स करून झालं आहे आणि चवीपुरतं थोडंसं मीठ टाकूया. आता साबुदाण्याला फोडणी करून घेऊया. फोडणीसाठी तेल टाकले, जिरे टाकत आहे. तुम्ही जिरे नाही खात असाल तर नाही टाकलं तरी चालेल. त्यानंतर थोडेसे शेंगदाणे घेतलेत, हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि कढीपत्ता. कढीपत्ता पण तुम्ही खात नसाल तर नाही टाकलं तरी चालेल. आणि बॉईल केलेला बटाटा टाकला आहे. आता त्यामध्ये साबुदाणा टाकून घेऊया आणि एक दोन ते तीन मिनटं हलवून घ्यायचे आणि झाकण ठेवून वाफ काढायची आहे. आणि पिठी साखर टाकली आहे बघा, पिठी साखरनं एकदम छान चव येते आणि थोडंसं असं मऊसर पण होतो. तर आपला साबुदाणा रेडी झालेला आहे. तर नक्कीच करून बघा. एक दोन मिनटं त्याच्यामध्ये झाकण पण ठेवायचं आहे बघा. तर रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.